हरे कृष्ण.
हरे कृष्णा.
प्रेक्षक हो, आपले गीता जीवनीमध्ये स्वागत आहे.
भगवद्गीता जशी आहे तशी, अध्याय पाचवा, श्लोक क्रमांक चोवीस.
योऽन्तः सुखोऽन्तरारामः तथान्तर्ज्योतिरेव यः स योगी ब्रह्मनिर्वाणं ब्रह्मभूतोऽधिगच्छति.
भाषांतर. ज्याचे सुख अंतःकरणात आहे, जो अंतरात सक्रिय आहे आणि अंतरातच आनंद अनुभवत असतो आणि ज्याचे ध्येय अंतरातच आहे, तो वास्तविकपणे परिपूर्ण योगी आहे. तो ब्रह्मामध्ये मुक्त होतो आणि शेवटी ब्रह्माची प्राप्ती करतो.
तर प्रेक्षक हो, आपण बघत आहोत की भगवान श्रीकृष्ण अंतःकरणातून मिळणाऱ्या आनंदाबद्दल चर्चा करीत आहेत. कारण जोपर्यंत मनुष्य अंतःकरणात सुखाचा अनुभव घेत नाही तोपर्यंत तो वरकरणी सुख प्राप्त करून देणाऱ्या बाह्यक्रियांपासून कसा निवृत्त होऊ शकेल?
उदाहरणार्थ, तरुण पिढी सोशल मीडियावर त्यांनी केलेल्या पोस्टला सतत लाईक्स आणि मान्यता मिळवण्याचा प्रयत्न करते किंवा आज मनुष्य अर्थपूर्ण, जबाबदारीयुक्त कौटुंबिक संबंधांपेक्षा वरवरच्या नातेसंबंधांमध्ये किंवा क्षणभंगूर प्रेमसंबंधांमध्ये गुंततो, बाहेर पार्ट्यांमध्ये आनंद शोधतो. तसेच मनुष्य आनंदाचे माप म्हणून भौतिक संपत्तीवर लक्ष केंद्रित करतो.
अशा प्रकारे या जगात सर्व काही वरवरचं आहे, देखावा आहे. त्यासाठी आपण आपल्या आजूबाजूच्या लोकांना प्रभावित करण्याचा प्रयत्न करीत असतो आणि ते लोक मात्र आपल्याला नियंत्रित करण्याचा प्रयत्न करीत असतात. जोपर्यंत लोक आपल्याला हा मनुष्य चांगला आहे, हा खूप चांगला दिसतो, हा खूप चांगलं कार्य करतो असं म्हणत नाहीत, तोपर्यंत आपण आनंदी होत नाही. जे लोक आयुष्यभर दुसऱ्यांना प्रभावित करण्यासाठी मी किती सुखात आहे हे दाखवण्यासाठी आयुष्य घालवतात, त्यांचा शेवट तर खूपच दुःखदायक असतो.
आयुष्याच्या शेवटी खूप खोल वेदनादायी स्थिती असते. वृद्धापकाळात मनुष्याची इंद्रिये शिथिल होतात, अकार्यक्षम होतात, मनुष्य अशक्त होतो, एकटा पडतो, लोक त्यापासून दूर दूर जातात, त्याला करायला काही नसतं, त्यातच वेगवेगळे आजार लागतात, पचनाग्नी मंद झालेला असतो आणि त्याला दुसऱ्यांच्या आधाराची गरज पडते.
तरीही त्याच्या इच्छा कमी होत नाहीत, कारण त्याला वाटतं की या भौतिक जगातील गोष्टी त्याला सुख देऊ शकतात, परंतु ते सुख शाश्वत नसतं. म्हणजे आपण आपल्या सुखाचा रिमोट कंट्रोल इतरांच्या हातात देऊन मोकळं होतं. मग ते त्यांना वाटेल तेव्हा प्ले बटन आणि त्यांना वाटेल तेव्हा स्टॉप बटन दाबून आपल्याला सुखी किंवा दुःखी करतात.
ही उदाहरणे स्पष्ट करतात की मनुष्य वर करणी सुख प्राप्त करून देणाऱ्या बाह्य क्रियांमध्ये गुरफटला आहे. परंतु बाह्य क्रियाकलाप तात्पुरता आनंद देऊ शकतात, ते खोल अधिक अर्थपूर्ण आनंदाकडे नेऊ शकत नाहीत. तरीही मनुष्य खोट्या आशेने ते करतच राहतो. हे किती उथळ जगणं झालं नाही?
आणि त्यासाठी कारणीभूत आहे सध्याची आधुनिकता, भौतिकता, जी लोकांना असं खोटं खोटं आयुष्य जगायला आणि मरायला मदत करते. अशा भौतिकतेत फसलेल्या मनुष्यानं आतापर्यंत अंतःकरणातील खोल शाश्वत सुखाचा, उच्च स्वादाचा अनुभवच घेतलेला नसतो. त्यामुळे त्याचं मनुष्य जीवन व्यर्थ जातं.
जेव्हा आपलं मन भौतिक गोष्टींमध्ये घुसतं तेव्हा भौतिक गोष्टीही आपल्या मनामध्ये घुसतात आणि मग ते एकमेकांमध्ये इतके फसतात की त्यांना सोडवायचं कसं? कारण भौतिक गोष्टी दुःख देतात आणि मन त्याच्यात असतं, म्हणून मग साहजिकच मनालाही दुःख मिळतं आणि मन जर दुःखी झालं तर ते आपल्यालाही दुःखी करतं. उदाहरणार्थ आपण प्रवासामध्ये बघतो की लहान मुलांना प्रवासामध्ये एका ठिकाणी बसायला आवडत नाही, त्यांना खेळण्यासाठीही कोणी नसतं, म्हणून ते त्रास देतच राहतात आणि त्यांचे आई वडील त्यांना शांत करीतच राहतात. त्या मुलांची खूप चिडचिड होते आणि त्यामुळे त्यांचे आई वडीलही शांत बसूच शकत नाहीत.
त्याचप्रमाणे आत्मा आध्यात्मिक आहे, भौतिक नाही. त्यामुळे आत्म्यालाही या भौतिक संसारामध्ये काहीही आवडत नाही आणि म्हणून आपण चिडचिड करतो. माया आपल्यावर अशा प्रकारे प्रभाव टाकते की आपल्याला असं वाटतं की आपण सुखी आहोत, परंतु ज्याप्रमाणे तेल आणि पाणी एकत्र होऊ शकत नाही त्याप्रमाणे आपल्या आध्यात्मिक आत्म्याला या भौतिक जगामध्ये सुख मिळत नाही. आणि मग आपला हा आध्यात्मिक आत्मा या भौतिक संसारामध्ये तुरुंगात फसलेल्या मनुष्याप्रमाणे फसलेला असतो.
म्हणून आपण भौतिक गोष्टींमध्ये फसलेल्या आपल्या मनाला त्यापासून दूर करायचं आहे आणि त्यासाठी एकमात्र मार्ग आहे भक्तीचा. कारण आध्यात्मिक आत्म्याला आध्यात्मिक पोषणाची म्हणजे हरे कृष्ण महामंत्राचा जप, भगवद्गीता भागवताचं वाचन श्रवण, श्रीकृष्णांबद्दलच चर्चा करणं, भगवंतांचं दर्शन घेणं, भक्तांचा संग, प्रसाद घेणं, यात्रा करणं इत्यादी भक्तिमय गोष्टींची आवश्यकता असते.
अशा प्रकारे जेव्हा आपण भक्ती करतो तेव्हा आत्म्याला आध्यात्मिक पोषण मिळतं आणि आपलं मन हळूहळू त्या भौतिक गोष्टीतून बाहेर येऊन भगवंतांकडे, भगवंतांच्या भक्तीकडे वळतं आणि मग भौतिक गोष्टी आपोआप सुटतात. आपण आतून म्हणजे अंतःकरणापासून सुखी होतो.
उदाहरणार्थ रेल्वेतून प्रवास करताना त्रास देणाऱ्या त्या लहान मुलांना जर त्यांच्या आईवडिलांनी रेल्वेच्या खिडकीजवळ बसून बाहेरील पळणारी झाडं, डोंगरं दाखवली तर ती मुलं शांत होतात आणि एका जागी बसतातही आणि आता त्याबद्दलच गप्पाही मारू लागतात आणि आधीची चिडचिड, त्रास सर्व काही विसरतात.
त्यामुळे त्यांचे आई वडीलही शांत बसू शकतात.
त्याचप्रमाणे जेव्हा आपलं मन भगवंतांच्या भक्तीमध्ये पूर्णपणे शुद्ध झाल्यानंतरही जर भौतिक गोष्टी आपल्या समोर आल्या तरी ते मन त्या भौतिक गोष्टींनी पुन्हा दूषित न होता त्या भौतिक गोष्टींनाच भगवंतांच्या सेवेत लावतं आणि शांत होतं. याला म्हणायचं अंतःकरणामध्ये सुख शोधणं. असा भगवंतांच्या सेवेमध्ये रमलेला मनुष्य अंतःकरणापासून आनंदी असतो.
अशा अवस्थेलाच ब्रह्मभूत अवस्था म्हटलं जातं. जो बाहेरच्या जगामध्ये सुख शोधतो तो नेहमी दुःखी असतो, परंतु जो त्याच्या अंतःकरणामध्ये आत्म्याचं सुख शोधतो, भगवंतांमध्ये सुख शोधतो, तो नेहमी सुखीच असतो. असा मुक्त मनुष्य कौशल्यपूर्वक सतत त्याचं मन श्रीकृष्णांमध्ये स्थित ठेवू शकतो. म्हणून आपल्यालाही जर शाश्वत सुख हवं असेल तर आपणही शाश्वततेच्या, वास्तवतेच्या संपर्कात आलं पाहिजे. आणि वास्तविकता ही आहे की भगवंतच सत्य आहे. अशा भगवंतांच्या संपर्कात आल्यावर आपल्याला वास्तविक सुखाचा अनुभव होतो. म्हणून आपल्यालाही जर सुखी व्हायचं असेल तर आपण बाहेर नाही तर आपल्या आतमध्ये, आत्म्यामध्ये सुख शोधलं पाहिजे.
उदाहरणार्थ, जेव्हा आई वडील मुलाला घेऊन बाहेर फिरायला जातात तेव्हा ते मूल बाहेर काही ना काही खायला मागतं, पण आई वडिलांना समजत असतं की ते बाहेरचं अन्न त्याच्या आरोग्यासाठी योग्य नाही, ते अशुद्ध आहे वगैरे वगैरे, परंतु ते त्या मुलाला समजत नसतं.
आई त्या मुलाला खूप समजवण्याचा प्रयत्न करते की अरे मी घरी तुझ्यासाठी लाडू बनवले आहेत, चिवडा बनवला आहे, तुला आवडते तशी गोल गोल शेव बनवली आहे, पण त्याला ते नको असतं, त्याला ते बाहेरचंच अन्न आकर्षित करतं.
हे ओळखून मग दुसऱ्या दिवशी जेव्हा आई वडील मुलाला घेऊन बाहेर फिरायला जातात तेव्हा आई अगोदरच ते घरातले पदार्थ व्यवस्थित पॅक करून तिच्या बॅगमध्ये घेऊन जाते आणि जेव्हा तो मुलगा बाहेरचं खाण्याचा हट्ट करतो तेव्हा ती ते घरातले बनवलेले पौष्टिक, स्वादिष्ट, आरोग्यासाठी हितकारक असे पदार्थ त्याच्या समोर धरते. तो ते आनंदाने खातो आणि म्हणतो की आता मज्जा आली.
त्या घरातील अन्नामुळे त्याची भूक पण भागते, त्याला छान चवही मिळते, त्याच्या पोटामध्ये पौष्टिक आहारही जातो की जो त्याच्या आरोग्यासाठी चांगला असतो आणि तो सुखीही होतो.
त्याचप्रमाणे आपण बाहेर सुख शोधत असतो, पण तेच सुख जेव्हा आपण आपल्या अंतःकरणामध्ये शोधतो आणि आपल्याला ते सापडतं तेव्हा आपल्या सर्व गरजा पूर्ण होतात, म्हणजे आपण प्रसन्न होतो, शाश्वत आनंदाचा अनुभव करतो. आणि अशा प्रकारे ज्यानं आयुष्यामध्ये आध्यात्मिक गोष्टींमध्ये मन स्थित केलेलं असतं, कृष्ण भावनेला महत्त्व दिलेलं असतं, त्याचं मोल नंतर वाढत वाढतच जातं.
आणि जेव्हा तो त्याच्या वृद्धापकाळात काहीच करू शकत नाही तेव्हा तो त्याचे डोळे झाकून भगवंतांच्या लीला आठवतो, हरे कृष्ण महामंत्र जपतो आणि आनंदी होतो. असा मुक्त मनुष्य प्रत्यक्ष अनुभवाद्वारे भगवत धामाचा आनंद घेत असतो. जो अशा स्थितीमध्ये, अशा स्तरावर असतो त्याला कोणत्याही प्रकारच्या इच्छा, अपेक्षा, आकांक्षा नसतात.
आपणही भक्ती साधना करून अशा ब्रह्मभूत अवस्थेपर्यंत पोहोचू शकतो. त्यामुळे आपण हे समजून घेतलं पाहिजे की आपल्या आयुष्यामध्ये जोपर्यंत आपण आध्यात्मिक गोष्टींमध्ये खोल जात नाही, खोल जाऊन विचार करत नाही, तोपर्यंत आपण वरवरचे आयुष्य जगू.
म्हणून आपण आत्तापासूनच भक्ती केली पाहिजे आणि विचार केला पाहिजे की मी खरंच माझ्या हृदयापासून अध्यात्मामध्ये स्थित आहे का, की मी वरवरचीच भक्ती करत आहे.
आणि कृष्ण भावना आपल्याला त्यासाठी आपल्या चेतनेच्या खोल खोल घेऊन जाते आणि आपल्याला आपल्या शाश्वत हितचिंतकाची म्हणजेच भगवान श्री कृष्णांची ओळख करून देते. ते आपली प्रतीक्षा करीत आहेत, म्हणून आपणही भगवंतांकडे पोहोचण्यासाठी सतत प्रयत्नशील राहिलं पाहिजे.
म्हणून प्रेक्षक हो, जीवनात आनंदी राहण्यासाठी आपण बाह्य सुखाची अपेक्षा न करता जे कायमस्वरूपी आहे म्हणजे भगवंत आणि भगवंतांचं नाम, त्यांच्या संपर्कात सतत राहिलं पाहिजे आणि शाश्वत आध्यात्मिक सुख मिळवलं पाहिजे.
पुढील भागात आपण भगवद्गीतेच्या पाचव्या अध्यायातील पुढील श्लोकांवर मनन करू.
आपल्या अंतरी वसलेल्या भगवंतांची भक्ती करून आंतरिक आनंद अनुभवूयात आणि ब्रह्मभूत अवस्था प्राप्त करून भगवद्धामी परत जाऊयात.
धन्यवाद.
धन्यवाद. हरे कृष्णा.
हरे कृष्णा.